शिवदेश ठाणे ज्ञानशक्ती युवा संस्था.
माजी नगरसेविका कल्याण डोंबिवली महानगरपालिका आदरणीय हेमलताजी पावशे मॅडम आहेत. हेमांगी
जिल्हा उपाध्यक्ष
उपांत्य फेरीचे सामने पुरुष ब गट.
पवन भोईर पहिला पुकार, हरेश कराडे पहिला पुकार.
क्रीडांगण क्रमांक 1 वरती उपांत्य फेरीचा पहिला सामना सुरू होतो. विजयी संघ अंतिम फेरीत दाखल होईल नमो चषक 2024. नक्कीच या स्पर्धेचं हे सर्वोत्तम पारितोषिक जिंकण्याची चुरस प्रत्येक संघाला आहे आणि नक्कीच यासाठीची ही चुरस आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. दोन्ही जबरदस्त असे संघ उपांत्य फेरीचा क्रीडांगण क्रमांक 1. शुभेच्छा देण्यासाठी आपल्या गावचे माजी सरपंच रत्नाजी भोईर सर, दहशतदार गुरुनाथ म्हात्रे सर, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय वैभव शेठ गायकवाड या सर्वजण इथे सामनाधिकाऱ्यांचा परिचय इथे घेत आहेत. त्याचप्रमाणे माजी नगरसेविका कल्याण डोंबिवली महानगरपालिका हेमलताजी पावशे, इंदिराजी तरे या सर्व महिला खेळाडूंना शुभेच्छा देत आहेत आणि नाणेफेकीचा कौल यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते आता इथे पार पडेल आणि ही पहिली उपांत्य फेरी जी आहे ती इथे सुरू होते.
सामनाधिकारी क्रमांक 3.
हॅलो, आपल्या कल्याणपूर्वचे कार्यसम्राट लोकप्रिय रुबाबदार कर्तबगार माननीय आमदार श्री गणपत शेठ गायकवाड साहेब यांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून सर्व प्रेक्षक रसिकांनी त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर कल्याण पूर्वचे नव्या पर्वाचे युवा शिलेदार, उच्च शिक्षित आणि संयमी आणि ज्ञानी भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आदरणीय श्री वैभव गायकवाड साहेब यांचंही पुनश्च एकदा मी स्वागत करतो.
रोहित भगत रोजक भंडारी 60.
माजी नगरसेवक श्री उर्मिल पाटील साहेब यांचंही मंचावर हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. यानंतर मी जिल्हा उपाध्यक्ष सौरभ सिंग यांचं स्वागत जयदीप धोले करतील अशी विनंती करतो.
सर्व कुस्तीगिरांनी नोंद घ्या, सेमीफायनल मध्ये पराभूत झालेल्या खेळाडूंची तिसऱ्या क्रमांकाला कुस्ती होणार आहे, नोंद घ्या.
सेमीफायनल मध्ये पराभूत झालेला आहे, कोणी कुस्ती करण्यात जाऊ नये याची नोंद घ्या. आणि नकारात्मक कुस्ती केल्याबद्दल रेडला पॅसिव्ह केलेला आहे, नोंद घ्या.
मी उपस्थित मंचावर सर्व मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. नवचषक 2024 माननीय आमदार श्री गणपत गायकवाड साहेब आणि भाजपा जिल्हा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष आदरणीय वैभव गायकवाड साहेब यांच्या संकल्पनेतून आणि विचारधारेतून उभा राहिलेला हा भव्य दिव्य असा ठाणे जिल्ह्यातील चर्चेचा विषय म्हणजे नवचषक 2024 आयोजित जय बजरंग क्रीडा मंडळ नांदिवली कोळीवाडा, अध्यक्ष आदरणीय बापू गावचे माजी सरपंच श्री प्रल्हाद ढोरे साहेब, ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय रोहिदास पाटील साहेब. थोड्याच वेळात आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रातील एक उत्तम नेतृत्व, केंद्रीय राज्यमंत्री पंचायत राज प्रेमी असतील त्यांना अतिशय उत्तम आणि दर्जेदार बसण्याची व्यवस्था माननीय आमदार श्री गणपत गायकवाड साहेब यांच्या नवचषक 2024 या जय बजरंग क्रीडा मंडळ आयोजित कुस्ती आणि कबड्डी स्पर्धांसाठी केलेली आहे. आपण त्याचा आनंद घ्यावा.
Hello hello hello.
उपस्थित जिल्हाध्यक्ष माननीय नाना सूर्यवंशी साहेब यांचंही मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. उपस्थित माजी नगरसेवक माननीय श्री अभिमन्यू गायकवाड साहेब, उद्योजक दत्ता शेठ यांचे मी मनपूर्वक स्वागत करतो.
महिला गट
चला, हे पहा, आता जो ग्रीन कॉस्ट्युमचा खेळाडूचा चॅलेंज आला होता, ते चॅलेंजचा तपास आणि आपल्या निर्णय दिलेला आहे, त्यांचा निर्णय योग्य आहे.
युवा मोर्चा संयोजक अमित चिकणकर सर इथे उपस्थित आहेत. मी विनंती करतोय रोहिदास पाटील सर आपल्याला की आपण इथे स्वागत करायचं आहे.
त्या
अमित चिकणकर सर,
रद्द केल्यामुळे त्यांना आणखी एक गुण मिळालेला आहे. आणि आता गुणांकन आहे लाल 6, निळा 4.
अमित चिकणकर सर.
ओके, कुस्ती सुरू करा.
यानंतर उपस्थित आहेत भारतीय जनता पार्टी सरचिटणीस कल्याण जिल्हा आदरणीय जगदीशजी म्हात्रे सर यांचंही आम्ही इथे स्वागत करणार आहोत. गावचे सरपंच आदरणीय प्रल्हादजी दोणे साहेब, प्रल्हाद शेटोणे सर हा यांच्या वतीनं आम्ही आपलं स्वागत करत आहोत. जगदीशजी म्हात्रे साहेब, भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा सरचिटणीस.
दोघांचे 6-6 झालेले आहे.
क्रीडांगण क्रमांक 3 वरती जो सामना सुरू होतोय अधिकारी
मोरया सोनाळे, उजाला वर्ल्ड, जय बजरंग वासिंद, विजय काल्हे. चारही संघांना विनंती आहे, आपण खेळण्यासाठी तयार व्हायचं आहे. आपणास खेळण्यासाठी पहिला पुकार आहे. विजय काल्हे, जय बजरंग वासिंद, उजाला वर्ल्ड, मोरया सोनाळे. महिला गट आपणासही पुकार दिलेला आहे. शिवतेज ठाणे, ज्ञानशक्ती युवा संस्था.
माजी नगरसेविका कल्याण डोंबिवली महानगरपालिका आदरणीय हेमलताजी पावशे मॅडम आहे. हेमांगी वहिनी, हेमांगी गायकवाड वहिनी, आपल्याला विनंती आहे की आपण यांचं स्वागत करायचं आहे.
70 किलो वजन गटातील या कुस्तीनंतर 80 किलो वजन गटातील पैलवानांनी तयार राहायचं आहे.
मोरया सोनाळे, उजाला वर्ल्ड, आपण मैदान क्रमांक 2 कडे चला.
स्वस्तिक वाकडे आणि प्रणय पाटील,
ऋषिकेश धमदाळे, नवनीत उमराटकर, विजेंद्र भगत, विवेक मयेकर, तुषार ठाकूर, दीपक ठाकूर.
मुकेश म्हात्रे विरुद्ध मोहन तांदळे.
चला आपण मैदान क्रमांक 2 कडे चला. सामनाधिकारी आपणास विनंती.
उपस्थित आहे, उपस्थित आहे.